14 आणि 15 जुलै 2025 रोजी इगतपुरी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवडक पदाधिकाऱ्यांसाठी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरादरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. त्यावेळी 5 जुलै रोजी झालेल्या विजयी मेळाव्याविषयी विचारणा झाली. यावर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तो मेळावा केवळ राजकीय नव्हता, तर तो मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि आत्मगौरवाचा विजय होता. त्यानंतर युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला असता राज ठाकरे यांनी केवळ हसून प्रतिसाद देत विचारलं, "युतीच्या चर्चा आता तुमच्याशी करायचं का?" या संवादाच्या पार्श्वभूमीवर काही इंग्रजी आणि मराठी माध्यमांतून, विशेषतः टाइम्स ऑफ इंडियासारख्या नामांकित वर्तमानपत्रात चुकीचा संदर्भ घेत अशा शब्दात बातम्या प्रसिद्ध झाल्या की युतीचा निर्णय महापालिका निवडणुकीच्या आधी घेतला जाईल. यावर राज ठाकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की मी असे शब्द बोललोच नाहीत आणि पत्रकारांनी अनौपचारिक संवादात न झालेल्या विधानांचे संदर्भ देणं ही अशिष्ट आणि बेजबाबदार पत्रकारितेची लक्षणं आहेत. राज ठाकरे यांनी या पार्श्वभूमीवर पत्रकारितेच्या सध्याच्या प्रवृत्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. अनौपचारिक संवाद म्हणजे संवाद. त्यातून जर काही मांडलंच गेलं तर ते नेमकं आणि सत्य असायला हवं. कोणाच्याही सांगण्यावरून किंवा वैयक्तिक अजेंड्यावरून बातम्या तयार करणं हा प्रकार पत्रकारितेचा आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांना आश्चर्य वाटतं की सोशल मीडियावर रोज नवनवीन क्लिक बेट बातम्या तयार करण्याच्या स्पर्धेत प्रस्थापित आणि प्रामाणिक वर्तमानपत्रही आता बळी पडू लागली आहेत. राज ठाकरे यांनी हेही स्पष्ट केलं की जर मला कुठलाही अधिकृत राजकीय भूमिका जाहीर करायची असेल तर मी त्यासाठी स्पष्ट पत्रकार परिषद घेईन. अनौपचारिक गप्पा, चहा कॉफीचे क्षण किंवा शिबिरातील सहज संवाद याचा गैरफायदा घेऊन मथळे बनवणं म्हणजे पत्रकारितेच्या सन्मानाला धक्का आहे. त्यांनी सांगितलं की पत्रकारिता ही त्यांच्यासाठी काही बाह्य गोष्ट नाही, तर ती त्यांच्या आयुष्याचा भाग आहे. त्यांच्या घरात साप्ताहिक, मासिक जन्माला आली आणि त्यांनी स्वतः व्यंगचित्रकार म्हणून विविध अग्रगण्य माध्यमांमध्ये काम केलं आहे. शेवटी त्यांनी काही मोजक्या पत्रकार व संपादकांना उद्देशून विनंती केली आहे की चांगल्या आणि सच्च्या पत्रकारितेचा मान राखा. प्रत्येकाला रोज बातमी लागते हे समजतं, पण म्हणून ती निर्माण करू नका. सत्य काय आहे हे लोकांना समजेलच, पण तोपर्यंत पत्रकारितेवरचा विश्वास डळमळू नये एवढीच अपेक्षा आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.